काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील ग्रामदैवत मुक्ताई मातेचा यात्रोत्सव अठ्ठावीस ते तीस एप्रिल कालावधीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. या निमित्तानं संपूर्ण गावात विद्युत रोषणाई केली गेली. अठ्ठावीस एप्रिलला सायंकाळी देवीच्या चोळी पातळाचा कार्यक्रम पार पडला, तर एकोणतीस एप्रिलला सकाळी मांडव डहाळे, शेरणी, छबिना, शोभेचं दारुकाम असे अनेक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर भिका भीमा सांगवीकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला, तर तीस एप्रिलला कुस्त्यांचा जंगी आखाडा पार पडला. यावेळी विविध ठिकाणच्या मल्लांनी हजेरी लावली.
आमची ग्रामदेवता मुक्ताई माता हिची यात्रा अतिशय उत्साहात आणि आनंदात कालपासून पार पडत आहे. काल रात्री नऊ ते अकरा धुळी पात्राचा कार्यक्रम या ठिकाणी असाच उत्साहामध्ये पार पडलेला असून आज सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत मानवडाळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडत आहे. त्याचप्रमाणे दुपारी चार ते सहा मुक्ताई देवीच्या ठिकाणी शरणीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर रात्री आठ ते बारा तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी यात्रेची सांगता होऊन उद्या या ठिकाणी रात्री नऊ ते अकरा शोभेचं दारुकाम होईल. त्यानंतर तमाशा होऊन उद्या दुपारी पाच वाजता हगाम्याचा कार्यक्रम या ठिकाणी अशाच प्रकारे अति उत्साहामध्ये पार पाडला जाईल. अशा ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी अतिशय उत्साहात आणि आनंदात आमच्या मुक्ताई देवीची यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे.
हा संपूर्ण यात्रोत्सव ग्रामस्थांच्या सहकार्यानं आणि यात्रा कमिटीच्या माध्यमातून उत्साहात पार पडला. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.